नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण एक कोर्स इथे लॉन्च केलेला आहे आणि कोर्सचं जे टायटल आहे ते आहे Entire English Grammar. त्यातील हा लेसन नंबर 22 आहे आणि टायटल आहे लेसनचं इनडेफिनाइट प्रोनाऊन्स. तर आपण समजून घेऊया की इनडेफिनाइट प्रोनाऊन्सचा मिनिंग काय आहे, त्याचे काही एक्झाम्पल्स आपण बघणार आहोत आणि Usages देखील आपण इथे बघणार. तर सगळ्यात अगोदर आपण इथे meaning of indefinite pronoun, pronoun म्हणजे सर्वनाम ज्याला आपण म्हणतो, इनडेफिनाइट म्हणजे काय, that is not specific. त्यामुळे आपल्याला स्पेसिफिक किंवा पर्टिक्युलर गोष्ट कळत नाही असे जे प्रोनाऊन्स आहेत. आता पहिला पॉइंट इथे काय दिलाय बघा, Indefinite pronouns refer to people or things in a general or non-specific way. याचा अर्थ असा की इनडेफिनाइट प्रोनाऊन्स जे आहेत हे कुठल्याही लोकांना असू द्या, कुठल्याही गोष्टी असू द्या, हे जनरल याच्यामध्ये आपल्याला त्या सांगतात. आणि नॉन स्पेसिफिक म्हणजे काय, not particular. त्यानंतर नंबर 2 पॉइंट बघा, they do not refer to any particular person, place or thing. ते कुठल्याही पर्सनला, प्लेसला किंवा थिंगला पर्टिक्युलर अशा रेफर करत नाही. यानंतर बघा, common indefinite pronouns include. Common indefinite pronouns कुठले आहेत तर बघा, someone, somebody, anyone, anybody, no one, nobody, everyone, everybody, something, nothing, all, few, many, several, none, each one. आता इथे जर एक्झाम्पल्स तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केले तर यातनं लक्षात येतं आपल्याला हे कुठल्याच स्पेसिफिक वे मध्ये आपल्याला सांगत नाही किंवा रेफर करत नाही, म्हणून याला आपण इनडेफिनाइट प्रोनाऊन्स असे म्हणतो. आता Usages ऑफ इनडेफिनाइट प्रोनाऊन्स आपण इथे बघूया. Usages म्हणजे काय, तर याचे उपयोग कसे करायचे आणि कुठे होतात. तर नंबर 1 ला बघा काय दिलंय, to refer to unknown or unspecified people or things. म्हणजेच काय, माहीत नसलेल्या किंवा कुठल्याही स्पेसिफिक पीपल किंवा थिंग ज्या असतील त्याला काय करण्यासाठी, रेफर करण्यासाठी इनडेफिनाइट प्रोनाऊन्सचा उपयोग होतो. एक्झाम्पलवरनं तुमच्या लक्षात येईल काय दिलंय बघा, someone is waiting for you. आता समवन कोण आहे हे आपल्याला माहिती नाही, अननोन असू शकतो किंवा अनस्पेसिफाईड, जो स्पेसिफिक नाही असा. म्हणून काय दिलं example, someone is waiting for you. Number 2 बघा, used in positive, negative and interrogative sentences. The indefinite pronouns जे आहे ते पॉझिटिव्ह सेंटेन्सेस असू द्या सकारात्मक, निगेटिव्ह असू द्या नकारात्मक, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजे काय प्रश्नार्थक, यामध्ये याचा उपयोग होतो.
Examples बघा. I did not see anyone there. याचा अर्थ काय? मी तिथे कुणालाच बघितलेलं नव्हतं. म्हणजे एनी वन, स्पेसिफिक नाही. Is anybody home? कुणी घरी आहे का? इथे देखील इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्समध्ये याचा उपयोग केलेला आहे. नंबर 3 बघा. Some are singular, some are plural. काही सिंग्युलर आहेत, काही प्लुरल आहेत. Some can be both depending on the context. म्हणजे सिंग्युलर म्हणजे एक वचनी, प्लुरल म्हणजे अनेक वचनी. Each is responsible. आता इथे इच जे आहे हे सिंग्युलर आहे. Many were invited. इथे मेनी जे इनडेफिनाइट प्रोनाऊन आहे ते प्लुरल आहे, म्हणजे अनेक वचनी आहे. त्यानंतर बघा number 4, used to express quantity or number. हे क्वांटिटी किंवा नंबर एक्सप्रेस करण्यासाठी उपयोगात आणतात. Example, few attended the meeting. काहीच लोकांनी, काहीच जणांनी मीटिंग अटेंड केलेली होती. म्हणजे क्वांटिटी किंवा नंबर सांगण्यासाठी याचा उपयोग होतो. नंबर 5 बघा, often used to avoid repeating nouns. Repeating nouns avoid करण्यासाठी, परत परत त्याचा नाउन्सचा उपयोग टाळण्यासाठी देखील इनडेफिनाइट प्रोनाउन्सचा उपयोग केला जातो. एक्झाम्पल बघा, समथिंग स्मेल्स नाईस. तर समथिंग म्हणजे इथे नाउन डिलीट केलंय आणि त्या नाउनच्या ऐवजी प्रोनाउनचा यूज केलाय. हे तुम्हाला माहिती आहे की pronouns are used instead of nouns. त्यानंतर आपण बघूया काही याचे examples. Examples of indefinite pronouns जे मी इथे हायलाइट केलेले आहेत किंवा बोल्ड केलेले आहेत बघा, ते सगळे काय आहेत? Examples of indefinite pronouns. पहिलं बघा, someone left the bag on the table. इथे समवन आहे. Nobody knows the answer. इथे नोबडी आहे. I saw something moving in the bushes. इथे समथिंग आहे. Number 4, everyone was excited about the trip. इथे एव्हरी वन आहे. त्यानंतर नंबर 5 बघा, anybody can learn if they try. इथे anybody. Number 6, few were interested in the lecture. इथे few. Number 7, none of the cookies are left. इथे नन. आणि number 8, many were called but few were chosen. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये इनडेफिनाइट प्रोनाऊनचा मिनिंग बघितला, त्याचे Usages बघितले आणि त्याचे काही एक्झाम्पल्स बघितले. Thank you, thank you so much.